चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. कामावून आलोय आत्ताच. आणि काय मग येता येता काय केलं, कांदा नव्हतं. आता दाजी कांदा मार्केटला कामाला आहे ना, तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, सांगायची गरज नव्हती. तर जवळपास महिना झाला काय कांदाच नाही आणला मी घरात. कांदा संपलं, लसूण संपला. आता कसं आहे, कांदा आणलं 2-4 किलो येता येता. आणि आता कसं आहे, पेशंट दोन आहेत घरात. आता दोन पेशंट असल्यामुळं कसं आहे, डॉक्टरांनी मग जरा भाजीपाल्या खायला सांगितलेलं आहेत. भाजीपाल्या म्हणजे काय, मेथीची भाजी, शेपूची भाजी, करडईची भाजी आणि जरा वेगवेगळं. पण आता वेगवेगळं म्हणलं तर मग आता
दाजी बाजार निवडायला लागला.
हा, मग येता येता बायको म्हणली, तुमची पूनमताई म्हणली, मग येताना आणला बा, म्हणजे भाजीपाला आणा म्हणले. तर आलो घेऊन. आता तुम्हाला माहिती आहे दाजीला कसं आहे, म्हणजे ही व्हिडिओ टाकायला काय टायमिंग मिळत नाही कामात असल्यामुळं. पण आता दाजी कसं आहे, घरी आल्यानंतरच व्हिडिओ बनवतो. आता इथून माग टाइम भेटला ना कामावर गेल्यानंतर रस्त्याने इकडं तिकडं कोणीकडं तर बरीच असतो मी व्हिडिओ.
शेंगदाणे भाजून टाकते. शेंगदाणे.
पण चला, जसं दाजीला जमन तसं आपण व्हिडिओ बनवत असतो. आता ही काय बघा, वांगी तर मागचीच जवळजवळ किलोभर आहेत वांगी.
वांगे खाणार नाही बंद आहे ना आता वांगे खाणार.
हा, तर वांगे खाणारे बंद येत, पण तरी बी दाजीने येताना 1 किलो वांगी आणलीच. काय करायचं आता, वांग सध्याच्याला मला माहित नव्हतं 1 किलो वांगी आहेत घरी म्हणून, नाही तर मी वांगीच आणली नसती बाबा. कशाला वांगी आणली असती. आता मिरची हो का, मिरची पोहे फिये घरात करायला का म्हणजे लागतात ना, मिरची लागते हिरवी, पण नाही म्हणून मी आणली परत पावशेर एक मिरची.
गोळ्या औषधाच्या पिशव्या टॉनिकच्या गोळ्या औषधाच्या.
आता शेपूची भाजी आणली 2 पेंड्या. आता मागच्या वेळेस मी करडईची भाजी आणली होती. आता पेशंटला कसं आहे, जास्त म्हणजे भाज्या खायला सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे भाज्याच आणल्या आहेत बघा. गडीभर इकडेच ठेवतो या भाज्या. जरा म्हणलं वेगवेगळं भाजीपाला नको आहे. आणि भाजीपाला कसं आहे आता घरात म्हणजे भाजीपाला 4 दिवस लय झालं भाजीपाला, आता उन्हाळ्याचे दिवस लागल्यात त्याच्यामुळे लगेच सुकतो. आता आपल्याकडे आहे फ्रीज, त्याच्यामुळे काय नाही अडचण. आता मुळं तर पहिलं होतं, पण तरी बी 2-3 आणल्यात हो का परत. कोणची भाजी करा.
उंद्या मुळ्याची चटणी.
हा, भोपळा बी आणलाय म्हणलं एका कालवणाला 10 रुपयाला भोपळा आहे, एक कालवण होतंय 10 रुपये. स्वस्त स्वस्त भाजीपाला आणायचा.
मस्त.
होय, खाली होतो काय रे मग निवडता येईल.
वाटा. स्वस्त आणि मस्त.
हा, आणि तिथं दुकानावर एक पिशवी सापडली मला, बरं झालं म्हणलं पिशवी सापडली, घरी भाजीपाला नेता येईल म्हणलं, आहे का नाही.
फुटीची नाही मोठी.
आता घरात तिथं काय समजाना ना उमजाना मोठी
एक शिवली भाजी आणली.
10 रुपयाली एक होईल ना भाजी सगळ्यांना, आता पुरण ना भाजी. हा ही कोथमीर गावरान आणली 10 रुपयाली एक. बायको म्हणले चांगली आणा जरा, खरमडलेवाली नका आणू. हा आता बायकोनी शिकवलं म्हणा भाजीपाला बाजार कसा करायचा काय करायचा, बायकोनी शिकवले म्हणून ताजा ताजा माल सगळा घेऊन येत असतो.
मग खरं मोडले आहे. आपा मगाच ही कुठं आहे बाय ती काय म्हणतात त्याला?
ती कॅरी बॅग कुठे रे होती ना इथं?
चाकू चाकू.
आता बघा वांगी परत 1 किलो आणल्यात बाबा, मी काय सांगतो, वांग स्वस्त झाले रे, असं काय नाही. 30 रुपयाची 1 किलो आणले डायरेक्ट. मी म्हणलं चला थोडं थोडं, म्हणलं कामाला नसल्यावर लय अवघड होतं, दाजीला बी कामाला जायची बारी ती, आणि मग भाजीला काय म्हणून मग ह्याच्यात टाकतो वांगी. शापूची भाजी चांगली आणली का बघू होईल ना शापूची भाजी.
होय, भाजी होईल का निवडून आपली कराय? शापूची ठेवा, कापून ठेवा.
कापून कशाला मग ती खराब होते, पिवळी पडते कापली लगेच. आता काकडी काकडी बी खाया सांगितलं ना पेशंटला, काकडी म्हणून आणली 1 किलो काकडी. काकडी ह्याच्यात टाकू का ह्याच्यात, होय ह्याच्यात टाकू काकडी.
नाही, कॅरी बॅग मध्ये नाही तर डुलकुल्यात ठेवा एका, म्हणजे वरची वर वेगळी घ्यायला खायला होते. ती डबडं कुणी 100 वेळा वडावं. ए
लसूण द्या बरं.
लसूणच नव्हता, संपला लसूण.
ती मोठी ही दे ग अपुरा, ही दे इकडं. हो हो, ते घाम्याला देते बारकी भाजी टाकाय.
एक बारकी कॅरी बॅग आहे का लसणाची दे.
तिथं होतं ना ते डुलकुल ह्याच लसणाचं.
आता ही निवडावं लागेल. नवा लसूण आहे नवा.
काय बोलायचं असेल नवा.
मग आता जुना काय दिसलंच नाही कोणीकडे, म्हणून मग आता म्हणलं चला लसूणच नाही म्हणल्यानंतर मग घेऊन गेलंच पाहिजे.
शिवण्याला एक त्या शाळेत साबण भेटलाय, 5-5 मिनिटालाच येऊन कापड धुत बसती या.
हा <laughs>
घडी साबण.
गडी साबण घातला.
घडी साबणाची जाहिरात कराय घडी साबणावाल्याने आणून आहे ना शाळेत साबण वाटप केले तर या.
हा असं ना.
परत शिशी घडी साबणाची शिशी, घडी शिशी, शिश पेन्सिल, खोड रबर, एक वही आणि घडी साबण एक. ह्या शिवण्याने शाळेत ना आल्यापासून मी म्हणते आका साबण ना साबण उडावला असेल बाय.
वाटाणा होता का संपला रे?
संपला.
1 किलो आणलाय बा. पण तरी 50 रुपयाला किलो एक भेटला. त्याला म्हणलं दे 40 रुपयाचाच दे, लय महाग आहे म्हणलं. आता सगळीकडे जायची चौकशी करतो आधी बा, सगळं हिंडतो आधी, कोणीकडे कसा रेट चाललाय काय चाललाय. आणि शक्यतो आपण व्यापाऱ्याकडून घेतच नाही, शेतकरी गाठायची. शेतकरी कसं आहे स्वस्त जरा विकून मोकळे होते तवा. तसं व्यापारी लोक नाही मोकळे होत, ती उद्याच्याला शेळा मालिक येतात. वाटाणा कसं आहे भाताला लागतो ना कधी मध्ये कालवण.
वाटाण्याचं.
हा गाडी भरायचं कॅन्सल झालं नाही तर मग तर भाजीपालाच नसता आला.
असं.
तिकडंच गुतलो होतो मी, गुतलो असतो 12 वाजेपर्यंत. गाडी यायची 2 तासांनी नगरवरून, आणि मग पोरं म्हणले कवर थांबायची इथं,
हा. मग
मग कॅन्सल केली. मग काय
मग कवा बरं.
आज माझ्या खाण्यात कशी निघली.
आता दिवस मावळेपर्यंत थांबलो तिथं.
बघा शिवण्याने फरक धुवून तुम्हाला दाखवाय आणली आहे का?
दाखवाया हो चकाचक
वाळवून आणली तिने दाखवाय.
तिने घासू घासू घेतली दोन काय एका फराटीला तर अर्धा तास लावलाच असेल तिने.
ती हाय.
गडी साबणाचा इस्तेमाल केलाय तिने.
मला दिसतंय का तुझं बघ.
पहले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
दिसतोय का मला?
तिने इस्तेमाल केला मग विश्वास ठेवला.
हा.
आता गडीवाल्याने शाळा धरल्या का आता वाटप का?
हा, शाळेत वाटप बंद केला लोकांनी वापरायचा बरोबर केलं असेल.
वाला वाटाणा लई भारी लागतो खायला.
मग
नाही, यंदा पाऊस झालाय.
मागच्या वेळेचा वाल लय भारी आणला होता.
असं ना.
ह्या वेळेचा नरुळाच आणलाय काय
कावळा आणलेला आहे.
वाल वाल.
वालच ना मग, कावळ्या शेंगा आणलेल्या आहेत, निबार नाही आणल्या. आता निबार
अहो, मागच्या वेळेचा लय भारी होता.
होता, पण ती निबार असल्यावर त्याच्यात बी निघत.
बियाचं उलट चांगलं ते होतं.
हा, पण ती प्रत्येक वेळेस मिळत नाही ना.
सगळं वल्लच आहे.
लसूण ना कापून टाका. वाला आहे तर.
कापून बी टाकतात मग.
जुना लसूण नाही राहिला, आता सगळं नवीन आहे लसूण. आता तसला पांढरा आहे बुवा जुना. पांढरा तर चव देत नाही पांढरा लसूण.
पांढरा काय करायचं?
आता ते मग स्वस्त आहे, पण ती काय.
कोथमीर देऊ का कापून? आपल्या इकडं आणते ही. पिलेट दी मला एक कोथमीर देते कापून कालवणात टाकाय.
थांब एक मिनिट हा.
बाजार जरा स्वस्त झालाय ना जरा आता.
होईल 4-5 दिवस.
हं?
होईल 7-8 दिवस असत, परत वसुली करल सगळी.
ते आहे. अजून वाला शेंग घेतली निवडावं लागेल.
आण द्यायचं.
काय बनवलंय सालना?
मुगाची डाळ.
असं आहे.
मुगाच्या डाळीवर रस्सा चाललाय. पहिलं होतं वांग बटाट, आता मग मुगाची डाळ.
1 किलो.
त्याच्यात नका ठेवू, सडल तो वाटाणा.
कॅरी बॅग मध्ये होय.
मग
मग काय टाकायचं?
मोकळा ठेवायचा त्याला.
मोकळा मग ती डुरकुलं असलं पाहिजे ना. हं?
दर आहे पोरे.
ही मुळे ह्याच्यात टाकू का मग? ह्याच्यात ही मोकळं करावं लागेल.
आलं तर काय दुकानात पोतच आणलं काय?
काय
आल्याच
नाही हो, आल्याचं काय 10-10 20-20 रुपयाचा आणायचा कायम डेली, ते सासलाय तेवढा.
आता आणू नका.
आता नाही आणायचं. आता मिरची नाही आणणार, वांगे नाही आणायची, आलं नाही आणायचं. 2-3 आयटम गेलं की आणायचीच नाही तेव्हा.
बटाटा नाही आणायचं.
बटाटा आहे का?
हा, तीस तीस किती दिवस जाईन आपल्याला? कोण करतय तवा आता? त्याला हुंगून बी बघा नाही कोण.
<laughs> अहो, बटाटा खाणारी ना जर ही झाली. हम्म?
सकाळीच म्या केलत, त्या किव आली जरा. <laughs> नास होण्यापेक्षा तेवढंच.
जे खाणार.
ही आल्याला ते तसलं गोल डुरकून नाही आलं त्यात ठेवायचं, तो ती बटाट्याचं काढायचं ती आपे ती बटाट्याचं गोल डुरकून दिली आल्याला, हे मोकार गुतून राहतं एवढं मोठी.
हम्म. आणि बटाट बटाटा कुठं ठेवायचं?
हा बटाटा दोघ त्या खालच्या ह्याच्यात ठेवायचं, कांद्याचं आणती इकडे, ते सगळं हे करून ती कांदा त्यात भरावं लागते. आणती इकडे. हे वाला शेंग बसन ना, वाला शेंग आणि तिथं मग मग वेगळं केलं मग मी वाटाणा आणि वाला शेंग एकत्र वेगवेगळं ठेवावं लागेल.
ओके, कोथमीर
ठेव ना तिथं. ती झाल्यावर गेल्यावर टाकायचं चालून, म्हणजे जरा सुंदर दिसतं वरून.
सुंदर दिसाय नाही, सुंदर लागायसाठी टाकायची.
वरून सुंदर दिसलं तरच चव कळती ना. घटमुट असलं तर चांगलं गोड लागतं.
30 रुपयाची अर्धा किलो दिली मला वाला शेंग.
अहो, किती रुपयाची?
30 रुपयाची अर्धा किलो, 15 रुपये पावशेर.
अयो, गंडावलं तुम्हाला मग.
हा
10 रुपये पावशेर अन 30 रुपयाचे अर्धा किलो घेऊन आलं.
अरे 2-4 ठिकाणी विचारली मी, तवा घेतली. 20 रुपये पावशेरच म्हणायची.
आणि स्वस्त झालाय म्हणण्यात ते नवरा म्हणतोय स्वस्त झालाय बाजार, कशी झक मारायची.
आणि मी दरवेळेस 20 रुपयाची अर्धा किलो आणते, नवऱ्याने 30 रुपयाची अर्धा किलो आणली आणि स्वस्त झालाय बाजार.
झालं. नाही, जरा बऱ्यापैकी झाला ना, नाही तर काय बघ मग करत.
मिरच्या कशा आणल्या?
15 रुपये पावशेर.
महाग आपण गेलतो तेव्हा किती हे होता.
अयो, 10 रुपये पावशेर आहे त्या मिरच्या.
ए गबस गाड्या, तू नको मोकार हे करत जाऊ.
अहो खरं म्हणा.
काय बी सांगता मोकारच आपलं.
आता काय खोट सांगती वय बाई, तोंडात हाणाय राजे नाही. कोथमीर केवढ्याला आणली?
10 रुपयाला मग 5 रुपयालाच असेल.
<laughs> असते की मग.
हा.
अहो मी 15च्या दोन आणती या. भाजीची पेंडी.
10 रुपयाला. तर ती बी 15 रुपया 5 रुपयाला दिली असेल तुम्हाला.
आणि स्वस्त झालाय बाजार.
काय अवघडच आहे बाबा गंमत, काय सांगायचं तुम्हाला. 5 रुपयाला असेल का काही?
कोथिंबीरीची पेंडी ती बारकी असते ना, ती 5 रुपयालाच मिळती.
हा बरे, आता काय बरं त्याला.
तिथं इकायला येतात की घेऊन, मग 5 रुपयालाच भेटत आहे.
बाई तुझा बाप हुशार आहे ग बाई. मला वाटतंय ते कांद्याच्या मार्केटला गेल्यापासून बाजार करायचा इसरला बाप. त्या कांद्याचा निलाव बघू बघू तसंच झालं का काय कोणास ठाऊक.
मग तसंच झालंय ना.
झालं असं.
चला बाबा ना बंद चाललंय निवडायचं काम आता. ही काय आहे आता, पाणी लावलंय गरम आंघोळीला, मस्तपैकी जरा फ्रेश मस्तपैकी आंघोळ करतो गरम गरम कडक कडक पाण्याने, आणि मग जेवण करतो. आता मुगाची डाळ का काय कसली डाळ गेली?
मुगाची.
मुगाची डाळ. चला मग बाय बाय सगळ्यांना.
बाय.